अबरार बागवान यांची भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेत सोलापूर शहर अध्यक्षपदी निवड. सोलापूर शहरातील प्रसिद्ध व्यापारी असणारे अबरार बागवान यांची सोलापूर शहर अध्यक्षपदी निवड झाली. एकीकडे बघता आपण भारताची प्रगती होत चाललेली आहे आणि वाहन घेणाऱ्या लोकांची संख्या देखील वाढत आहे आणि जबाबदारीनं व विश्वासानं गाडी घेण्यासाठी अनेक लोक जे विश्वासू माणसाकडे जात असतात, असाच एक विश्वास अबरारभाई बागवान यांच्यामध्ये दिसून आला. त्यामुळे त्यांची शहर अध्यक्षपदी निवड झाली. जमीर शेख मित्र परिवारांकडून त्यांचे आभार व सत्कार करण्यात आला.
अस्सलाम वालेकुम. हमारे दोस्त और हमारे सीनियर गाड़ी अ, के धंधे में पुराने तजुर्बेदार अबरार भाई बागवान साहब, इनकी भारतीय मोटर वाहन खरीदी बिक्री संघटने के सोलापुर शहर अध्यक्ष पद पे उनकी निवड करे सो है. इसके लिए आज हमारे ग्रुप के तरफ से गुलपोशी और खास करके जमीर भाई तरफ से, जमीर भाई इनके तरफ से गुलपोशी हो रही है.
भारतीय वाहन संगठन की तरफ से जो अध्यक्ष पद मिला मेरे को, ये सब भाइयों का मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. उनकी तरफ से जो सत्कार हो, बत्तीस तैतीस साल से हम ये गाड़ी के लाइन में है, कार की लाइन में है और इंशाल्लाह यहाँ से और अच्छा काम करके दिखाएंगे. तो भी ऑटो का जो प्रॉब्लम है, ऑटो का प्रॉब्लम सॉल्व करेंगे और हमारे भाइयों के लिए, सब एजेंट लोगों के लिए आज तक जो सुविधा नहीं थी, वो सुविधा लाने की कोशिश करेंगे, तो ये भी लेंगे इंशाल्लाह.
सोलापूर शहरातील प्रसिद्ध व्यापारी असणारे आमचे परममित्र, मोठे बंधू अबरारभाई बागवान यांची भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी निवड झाली. त्या निमित्ताने त्यांचा आज सत्कार या ठिकाणी करण्यात आला. एकीकडे बघतो आपण की जसं जसं भारताची प्रगती वाढत चालली आहे, तशाच प्रकारे मोठ्या वाहन घेणाऱ्या लोकांची सुद्धा संख्या वाढत आहे आणि त्यात जबाबदारीने आणि विश्वासाने गाडी घेण्यासाठी अनेक लोक, ज्यांना दुचाकी असेल, चारचाकी असेल, ते घेण्यासाठी पुढे येत असतात आणि चारचाकी वाहन आज पाच लाखाच्या पुढेच हे वाहनं आहेत आणि विश्वासू माणूस या ठिकाणी गरजेचं असतं. तेच विश्वास संपादन करून अबरार भाईने मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरातील अनेक व्यापारी असेल, लहान मोठ्या अ, उद्योजक असतील, यांना सुद्धा गाड्या दिल्या आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या संघटनेत त्यांच्यावर जी जबाबदारी दिली आहे, मी सर्वप्रथम त्यांच्या सोलापूर शहरवासियांकडून मी अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने अबरार भाई चांगल्या प्रकारे काम करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.